जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना 2024 शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. तुम्ही जो पीक विमा भरणार आहात तो नक्की भरा. मित्रांनो, पीक विमासाठी कोणत्या पिकासाठी किती विमा आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, कोणकोणते लाभार्थी 2024 साठी हे पात्र होणार आहेत, कशा प्रकारे पीक विमा मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्याची सुरुवात शासनाच्या www.pmfby.government.in या संकेतस्थळाद्वारे करण्यात आली असून याही वर्षी शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकाचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली गेलेली आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी 1 कोटी 70 लक्षपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभागी घेतला होता. तर शेतकऱ्यांनी आपला पीक विमा 15 जुलैपर्यंत भरून घ्यावा. तर खरीप 2024 साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारले, कांदा ही 14 पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर या पिकाचा विमा भरण्याची अंतिम तारीख 15 जुलै असून यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा भरून घ्यावा असे आवाहन कृषी मंत्री श्री मुंडे यांनी केलेले आहे. तर योजनेचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर विमा योजनेत समाविष्ट पिके भात, तसं खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारले, कापूस व कांदा या 14 पिकासाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे म्हणजे कुळाने अगर भाड्यापट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेत भाग घेतल्यास पात्र आहेत. तर पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभागी ऐच्छिक राहतील. भाडेपट्टी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही भाड्याने शेती घेत असाल तर तुम्हाला भाडे करार आहे ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर ई पीक पाहणी, शेतकऱ्याने लागवड केलेली पिकाची नोंद ई पीक पाहणीमध्ये करावी लागणार आहे. आपल्या मालकाच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, कृषक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढण्यात त्यांची गंभीर दखल घेतली जाईल. या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा द्यावा.
शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकामध्ये महसूल मंडळमधील पिकाची सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास 40% भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास 60% भारांक देऊन मंडळाची सरासरी उत्पादन निश्चित केली जाणार आहे. अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक असणार आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणे हे आवश्यक आहे. याकरिता आपले बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नावे सारखे असावे. विमा अर्ज करण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागास रुपये 40 मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिले आहे. हे संबंधित विमा कंपनी मार्फत CSC विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज 1 रुपयाप्रमाणे रक्कम CSC चालकांना देणे अभिप्रेत आहे. तर विमा संरक्षणाच्या बाबी काय आहेत ते आपण एकदा पाहून घेऊया. पीक पेरणीसाठी काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकाच्या उत्पादनात येणारी घट, त्यानंतर पीक पेरणीपूर्व किंवा लावणीपूर्वचे नुकसान, त्याच्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान. त्यानंतर विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्याने काय करावे? तर अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजनेत भाग घेण्याच्या अंतिम दिनी अधिक किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्याने आपला 7/12चा उतारा, त्यानंतर बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणी घोषणापत्र घेऊन अधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC च्या मदतीने आपला विमा योजनेत सहभाग घेऊ शकतात. योजनेत सहभागीसाठी अंतिम मुदत 15 जुलै 2024 ही आहे. भात पिकासाठी विमा संरक्षित रक्कम हेक्टरी 40,000 ते 51,760 रुपये आहे. ज्वारीसाठी 20,000 ते 32,500 आहे. बाजरीसाठी 18 ते 33,900 आहे. नाचणीसाठी 13,700 ते 20,000 रुपये आहे.
मक्यासाठी 6,000 ते 35,500 रुपये, तुरीसाठी 25,000 ते 36,800, मूगसाठी 20,000 ते 25,800, उडीदसाठी 20,000 ते 26,000 रुपये, भुईमुगसाठी 29,000 ते 42,000 रुपयापर्यंत, सोयाबीनमध्ये 31,000 ते 57,000 रुपयापर्यंत, तीळसाठी 22,000 ते 25,000 रुपयापर्यंत, कारल्यासाठी 13,000 ते 750 रुपयापर्यंत, कापूसमध्ये 23,000 ते 59,000 रुपयापर्यंत आणि कांद्यासाठी 46,000 ते 81,000 रुपयापर्यंत असणार आहे. या योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447, संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. ही संपूर्ण माहिती एकदा नक्की तुम्ही वाचून त्यानंतर विमा भरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.